अरे यार मम्मी, भूक लागली, काय करतेस? आज भजी कर ना.
भजी करते ना, नॉनव्हेज भजी.
नॉनव्हेज भजी म्हणजे?
अरे कालवांची भजी. नमस्कार मंडळी, आजच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी तुम्हाला मागं कालवं सुकी दाखवली होती, त्याला तुमचा खूप अगदी चांगला प्रतिसाद मिळाला मला. आणि तेव्हा मी तुम्हाला बोलली होती की कालवाच्या खूप साऱ्या रेसिपीज आहेत, मी ती दाखवणार आहे. पण त्यातलीच एक रेसिपी म्हणजे ही कालवांची भजी. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भजी बनते कालवांची, आणि मी ती आज तुम्हाला दाखवते. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी हे दोन कांदे चिरून घेतलेत, जे आपण भजीला घेतो चिरून तसे. दोन मिरच्या घेतल्यात, ही कोथिंबीर आहे, थोडं लसूण घेतलं आहे कारण कालवान थोडा स्मेल असतो तो जाण्यासाठी. आणि हे कालवं मी स्वच्छ धुवून अगदी पूर्ण पाणी निथळून त्यांचा घेतलं आहे, कारण त्यांना खूप आगचा पाणी असतो, ते भजीमध्ये जास्त यायला नको म्हणून मी ती सुकून घेतली छान. आणि हा आपला मसाला घरगुती, ही हळद आहे, थोडंसं मिरचीचा कूट घेतला आहे मी, आणि बेसन, त्याच्यात थोडंसं मी तांदळाचं पीठ टाकणार आहे, आणि आपलं मीठ, कालवं, त्याच्यामध्ये आपले मसाले, लसूण, मिरची, कोथिंबीर, मीठ, मीठ चवीनुसार टाकायचा, कांदा. आपली कालवं जास्त आहे, तो भांडा छोटा पडत होता, मी हा दुसरा घेतला आहे. आता ना मिक्स करून घेते मी. बेसन, बेसन लागेल तसं घ्यायचा, थोडासा तांदळाचं पीठ थोडासा टाकायचा. हा तांदळाच्या पिठाने थोडी भजी कुरकुरीत होते म्हणून थोडंसं तांदळाचं पीठ घेते मी, बाकी बेसन घेते. आपण भजीचा पीठ कालवतो तसं हे कालवायचं. कढईत आपण तेल तापत ठेवलं आहे, तेल गरम झाला की आपण भजी सोडून घेऊ. तेल आपलं गरम झालं आहे, आता आपण भजी सोडूया. भजी आपली व्यवस्थित तळून घ्यायची, बघा व्यवस्थित तळून घ्यायची तिला.
झाली भजी आपली अशी सगळी तळून घ्यायची. बाकीची राहिलेली भजी सोडून घेते मी आता. भजी सोडताना जरा तेल गरम करून द्यायचं, होऊन द्यायचा, पण नंतर मग त्यांना कमी आचेवर शिजवायची, व्यवस्थित तळून घ्यायची कमी आचेवर. हे बघा, मग अशी केली आणि खाऊन टाकली. बघितलं बसून बसून मी करते आणि हा खाते.
Sorry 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 sorry.
पहा, ही आपली कालवाची भजी कशी कुरकुरीत झाले पाहू शकता आणि हे किती कमी वेळेत झाले. तयार आहे आपली गरमागरम कालवांची भजी. ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पहा, आपली कालवाची भजी किती कुरकुरीत आहे ती आणि ही कमी वेळेत आणि झटपट बनते आणि करता करता आधी तिथं संपली. तुम्ही बघितलीत.
चला तर मग ही रेसिपी मी टेस्ट करून बघतो. हम्म, मम्मी, कालवाची भजी एक नंबर झाली आहे. थोडी केचपसोबत बघू दे. हम्म, एक नंबर.
पावाबरोबर छान लागते.
मम्मी, रेसिपी एक नंबर झाले. आणि तुम्हाला पण जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर या मग आपली कालवाची भजी ट्राय करायला.